हाय, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मनगटापर्यंत बाही कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. तर इथं मी ही बाही कट करून घेतलेली आहे आणि मापं कशी घ्यायची मी इथं डिटेलमध्ये टिक करून घेतलेले, मी तो तुम्हाला सांगणारच आहे. आणि हे आहे पाठीमागचा भाग, प्रिन्स कटचा आपण कटिंग करणार आहोत. अडतीस साईज, अडतीस साईजचे हे पाठीमागचा भाग आहे, पुढचे पार्ट आहेत आणि ही बाही आहे. तर बाही मी मनगटापर्यंत कट करणार आहे. आणि हे अस्तर आहे, मी ऑर्गेन्झाचं कापड घेतलेलं आहे, त्याच्यापासून ही मोठी बाही तयार करणार आहे. आता आपण सर्वात आधी अस्तर कटिंग करून घेऊयात. अस्तरवरती आपल्याला हे पार्ट ठेवायचे आहे. पुढच्या भागाला मी हुकलूक पट्टी घेणार आहे. अशा पद्धतीने हे पार्ट ठेवलेला आहे, पाठीमागचा भाग आहे हा, याला टिक करून घेऊयात. आहे तसंच टिक करायचं आहे, कुठंही वाढवायचं नाही. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे कटोरी, prince cut, four tucks, boat neck, Sabyasachi, one tucks, three piece princess cut, boat neck katori, boat neck four tucks असे वेगवेगळे पंधरा प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत. यातले तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न हे आपले वॉटरप्रूफ फॅब्रिकपासून बनवले, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजणार नाही ते, शंभर टक्के गॅरंटीने परफेक्ट बसतात. आता हा जो पार्ट आहे आपला हा ओपन साईडने ठेवायचा, जरी बंद साईडने ठेवला तुम्ही तरी आपल्याला कट करता येतो. आणि ही जी बाजू आहे ही इथं ठेवायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व तिघही पार्ट ठेवून घेतलेले आहेत. बाही यामध्ये बसवायची नाही आपल्याला, कारण बाही मी फक्त ऑर्गेन्झाची घेणार आहे, विदाऊट अस्तर, अस्तर लावणार नाहीये. पेपर पॅटर्नवरून अगदी सोप्या पद्धतीने कटिंग असते, वेळ लागत नाही, कमी वेळात कटिंग होते आणि ब्लाऊज बसण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. इथं थोडी मी जागा सोडली कारण कापड काय असतं कमी जास्त असतं म्हणून थोडी जागा सोडायची. आपल्या पेपर पॅटर्नमध्ये सात इंच गड्यापासून तर बारा इंच गड्यापर्यंत कुठंही तुम्हाला शोल्डर मुंड्याचे माप चेंज करायची गरज येत नाही. बघू शकता मी आहे तसं टिक केलेलं आहे, कुठंही वाढवलेलं नाही किंवा कमी केलेलं नाही. हे अडतीस साईजचं माप आहे. आता मी हे अस्तर कट करून घेणार आहे. उंची तुम्ही वाढवू शकतात, उंची कमी जास्त वाढवायची आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. तुम्हाला जर याच्यात बाही बसवायची असेल तर ह्या साईडला बाही आरामात बसते, किंवा बाही इथं बसत नसेल तर हा पार्ट इथं बसवायचा, हा पार्ट इथं बसवायचा आणि इथं आपली बाही आरामात बसते. लहान बाही एक मीटर कापडमध्ये अडतीस साईजची लहान बाही बसते. मोठी बाही बसवायची असेल तर जॉईंट येतो, मग छत्तीस साईजचे माप आरामात बसतात. तर हा पाठीमागचा भाग आपण कट करून घेतलेला आहे, साईडला ठेवूयात, गळा मी नंतर कट करणार आहे.
बऱ्याचशा महिलांना कटिंग करता येत नाही, शिवता येतं, तर ज्या महिलांना शिवण्याची खूप आवड आहे आणि कटिंग जमत नाही अशा महिलांसाठी पेपर पॅटर्न उपलब्ध आहेत आपल्याकडे. तर माग ज्यांना कुणाला मागवायचे आहेत त्यांच्यासाठी मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करायचा आहे. कॉलवरती सविस्तर माहिती मिळते. कंबो सेटमध्ये आपल्याकडे पाठीमागचे प्रत्येकासोबत पार्ट मिळतात, जसं की कटोरीचे घेतले, प्रिन्स कट घेतले, फोर टक्स घेतले तर प्रत्येकाबरोबर तुम्हाला पाठीमागचे भाग हे मिळणारच. बारा बारा बाह्या मिळणार. अठ्ठावीस ते अडतीसचा पण सेट आहे आपल्याकडे, अठ्ठावीस ते पन्नासचा पण सेट आहे, अठ्ठावीस ते चाळीसचा पण सेट आहे आणि एक दोन तीन असे सुद्धा तुम्हाला मिळून जातील. हा झाला आपला साईड पार्ट, गळ्याची बाजू आहे तिथं आणि ही आहे आपली कटोरी. पेपर पॅटर्न ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटातच तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता, जास्त वेळ लागत नाही. तर इथं हे तीन पार्ट कट झालेले आहेत. इथं आपल्याला हुकलूक पट्टी वगैरे साठी कापड निघालेला आहे, बघा तुम्ही हुकलूक पट्टी कंबरपट्टी लावता येईल आपल्याला. आणि ह्या भागात तुम्ही बाही सुद्धा बसवू शकता, दहा इंचची सुद्धा बाही बसेल, पण एवढंच आहे की जॉईंट येईल. तर आपण हे जे उरलेलं कापड आहे, शिल्लक कापड, हे साईडला ठेवून देऊयात, हे आपल्याला नंतर उपयोगात येणार आहे. तर मी आता ऑर्गेन्झाचं कापड घेते आणि त्याची कटिंग करूयात. तर इथं हे ऑर्गेन्झाचं कापड आहे, ब्लॅक कलर घेतलेला आहे मी आणि इथं पिना लावून घेतलेत कारण कापड खूप स्मूथ आहे, सरकतं ते. तर इथं आतमध्ये कापड व्यवस्थित जॉईंट व्हावं म्हणून मी इथं भरपूर असे पिना लावून घेतलेले आहेत. आता जी बाही कटिंग केली तिची मी आधी तुम्हाला समजून देते की आपल्याला बाही कटिंग कशी करायची आहे. सर्वात आधी आपल्याला छातीचा चौथा भाग हे बाहीचं माप टाकायचं आहे, अर्धा इंच वाढवायचं आहे. इथून दहा इंच जिथपर्यंत आपली बाही येते तिथं दंडघेर मोजायचा आहे. इथं मी दंडघेर मोजलेला आहे, दोन इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथून आपल्याला सोळा इंच मोजायचं आहे, त्याचं दंडघेरचं माप घ्यायचं आहे, बाहीची उंची आपल्या अंगावरूनच घ्यायची आहे. सोळा इंच घेतल्यानंतर जिथपर्यंत आपली सोळा इंचची बाही येत असेल तिथं दंडघेरचं माप घ्यायचं आहे आणि दोन इंचावरती टिक करायचं आहे. आणि मनगटापर्यंत ही बाही आहे, मनगटाचं मी लूज माप घेतलेलं आहे, टाईट नाही, जवळजवळ एक एक इंच लूज माप घेतलेला आहे कारण जास्त टाईट बाही शिवायची नाही मला. तर इथं मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन दिलेली आहे. असं आपल्याला मापं टाकायची, डायरेक्ट सरळ कट करायची नाही, तर इथं गोड येऊ शकतो, व्यवस्थित बाही बसणार नाही. आपल्याला तीन ठिकाणी मापं घ्यायचे आहेत. आता आपल्याला ही बाही ठेवायची आहे, इथं मी ही बाही ठेवून घेत आहे. याला सुद्धा मी पिना लावून घेणार आहे.
बाहीला सुद्धा मी इथं पिन लावून घेतली जेणेकरून कापड जागचं हलणार नाही. अशा पिना लावून घ्यायच्या आपल्याला. इथं पिना लावून घेतलेल्या आहेत. आता बाही कट करून घेऊयात आपण. हा जो भाग आहे हा भाग कट करायचा आहे, हा नाही, हा नंतर कट करणार आहोत आपण. तर इथं कटिंग करून घेतलेला आहे. हा कापड आहे आपला, हा साईडला ठेवूयात. मी दोन मीटर कापड आणलेला आहे, तर जवळजवळ एक मीटरला थोडंच कमी आपल्याला बाहीसाठी लागतो. तर आता आपण हे बाहीच्या पिना काढून घेऊयात आणि हा आतला जो शेप आहे तो देऊन घेऊयात. तिथंही आपल्याला पिना अटॅच करायच्या आहेत, पिना या लागणारच आहेत. इथं आपण अशा पद्धतीने हे ठेवून घेतलेलं आहे आणि हा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करायचा आहे आपल्याला. बाही व्यवस्थित ठेवायची आहे, घाई करायची नाही. तर इथं बाही कटिंग झालेली आहे. हा आहे बाहीचा खोल आकार.
हा बाहीचा खोल आकार आहे. इथं छोटासा खाचा पाडून घेऊयात आपण, जेणेकरून आपल्या लक्षात येईल. इथं खाचा पाडून घेतलाय, पुढचा आकार लक्षात येईल. आता आपण ही बाही साईडला ठेवून देऊयात. आता बाहीचं आपलं काम झालेलं आहे. ह्या पिन आपल्याला पुन्हा लागणार आहेत. तर हा जो कापड आहे हा आपल्याला हुकलूक पट्टीसाठी तुम्ही जर अस्तर यूज करत नसाल तर हा कापड सुद्धा उपयोगात येणार आहे. आणि जर तुम्ही कॉटन यूज करत असाल तरी कापड ठेवायचा ब्लाऊज शिवेपर्यंत. तर इथं हा पाठीमागचा भाग ठेवलेला आहे. इथं आपला हा पार्ट बसतो का ते चेक करायचं आहे आपल्याला. तर नाही बसत, थोडा कमी पडतोय, तर इथं मी बसवणार आहे. आणि हा जो पार्ट आहे हा इथं बसवणार आहे. कापड माझ्याकडे भरपूर आहे म्हणून मी अशा पद्धतीने इथं बसवून घेतलेला आहे. किंवा हा पार्ट असा सुद्धा बसवू शकतात किंवा असा सुद्धा बसवू शकतात. तर आता मी सगळीकडून पिना लावून घेणार आहे, जेणेकरून आपला जो कापड आहे तो जागचा हलणार नाही. आपण पिना लावून घेतलेला आहे. हा एक्स्ट्राचा कापड आहे तो मी आधी कट करून घेते, म्हणजेच आपल्याला व्यवस्थित कटिंग करता येणार आहे. एक्स्ट्राचं कापड घेते मी कट करताना. मेन जे कापड आहे ते एक्स्ट्राचं घेत आहे, कारण हे कापड सरकतंय म्हणून थोडं एक्स्ट्राच घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने एक्स्ट्रा घेतलेला आहे. कट केला गेला आपला पाठीमागचा भाग.
तर अशा पद्धतीने मी एक्स्ट्रा कापड ठेवून कटिंग केलेलं आहे. काय होतं, हे कापड सरकतं थोडं, तर एक्स्ट्रा कापड ठेवून कटिंग करायचे आहे. आणि इथं आपले तिघही पार्ट कट झालेले आहेत. बाही सुद्धा मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे पार्ट कट केलेले आहेत. हे जे कापड आहे हे गळपट्टीला, कंबरपट्टीला तुम्हाला यूज करता येणार आहे. अशाच पद्धतीने आपण अतिशय सोप्या पद्धतीने पाठीमागचा भाग, पुढचे सगळे पार्ट, बाही कट करून दाखवली आणि ही मनगटापर्यंतची बाही आहे. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा कटिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.